भुईकोट किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून घ्या असं पत्र आमदार पडळकरांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. पुरातत्व विभागाच्या ताब्यात हा द्या, होळकरशाहीच्या इतिहासाचं संवर्धन आणि जतन करा. तर आमदार पडळकरांनी मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिलं आहे आणि या पत्रातून भुईकोट किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात काढून ताब्यातून काढून घेण्याची मागणी केली आहे. आमदार पडळकर यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. पुरातत्व विभागाच्या ताब्यात देण्याची मागणी आमदार पडळकर यांनी केली आहे. तर होळकरशाहीच्या इतिहासाचं संवर्धन आणि जतन करण्याचं देखील आमदार पडळकर यांनी या पत्रातून म्हटलंय.
वापगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या ताब्यात घ्यावा व तिथं होळकरशाहीच्या इतिहासाचे संवर्धन करावे. सरकारला जर हे शक्य नसेल तर आम्हा धनगर बहुजन बांधवास सरकारनं परवानगी द्यावी की जेणेकरून आम्ही आमच्या राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या वापगाव किल्ल्याचं भव्य दिव्य स्वरूपात लोकवर्गणीतून आम्ही जीर्णोद्धार करू.